माझ्या बहिणीनं न तुम्ही मराठवाड्यातल्या असाल ना हे आमच्या कीर्तन तुम्ही ऐकलं नसेल तुम्हाला एकच गोष्ट माहितीये रामना सीता पळावली राम त्या सीतासाठी रड व्हायला भाई सर्वांती पाहुदी तुम्हाला कीर्तन ऐकायची सवय पण कोणती पुराणातल्या कथा इंद्रा, इंद्रा, इंद्रा। था था ते तीस कोटी न पाहिलेल्या देवांच्या गोष्टी इंद्र आलेला इंद्र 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 ब्रह्मदेवाला चार कोंडी घेऊन मला एकाने विचारला तुम्ही गोष्टी सांगता महाराज तो ब्रह्मदेव झोपताना त्याला जर असं झोपायचा असेल तर कसा काय झोपत असलो पण आमच्या या आपल्या आमच्या आम म्हणत नाही आपल्या या वारकरी संप्रदायामध्ये देवदेवतांच्या विरोधात बोलणारा जगातला पहिला संत म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराज आहे हे काल्पनिक का आहे तुमच्या आमच्या उराडावर आणून बसवलेत आणि ते कमी पडले तर आता नागडे उघडे बुवा बाबा देवाने इठ्ठल गेला पण धरपुराने भलता स्वामी देवाला फिरला आता बहुजनाने जाग झालं पाहिजे ये चित्ती आम्ही रोख नका आगा आगा ये चित्ती एकच जो संतांनी निर्माण केला जो महाराला शिवून देतो मांगाला शिवून देतो बाई माणसाला देवळात प्रवेश देतो तो जो कोणी आहे त्याला विठ्ठल असे म्हणतात तरी देऊळ अशी आहेत मंदिरामध्ये स्त्रियांनी जाऊ नये एका महाराजांनी वीज बायका महिला मंडळी टाळ घेऊन उभे होते बिचारे त्या कामाला मजुरीला जाणाऱ्या एक एक रुपया साठून त्यांनी लुगडी घेतली होती पांढऱ्या पांढऱ्या साड्या अगदी गरीब बायाच्या पांढऱ्या साड्या नेसून टाळ घेऊन उभ्या होत्या एका बाईने तुळस घेतली होती आणि एक महाराज आले त्यांनी त्या तोंड फार पांछ झालं त्यांनी सत्याच्या कार्यकर्त्याला सांगितलं या बाया कुणी उभ्या केल्या मला बाई चालत नाही त्यांना खाली बसवा तर मी कीर्तन करी त्यातली एक बाईल जबरदस्त तापड होती त्या बाईसाठी <laughs> हो तिने कागदावर लिहिलं अनुभवाच्या हातात दिलं कप सगळा वाला झाला तिने लिहिलं महाराज तुला बाया चालत नाही काय म्हशीला झाला का काकाराम महाराज आमचे आमच्यासाठी किती तळमळले आणि तडफडले आपल्याला कळे या ती फलते नारी नर I don't like God and the religion and the caste. I like only world and the peoples. हम जानते हैं विश्व को कि विश्व हमारा भगवान है, विश्व हमारा धर्म है, विश्व हमारी जात है और विश्व हमारे कर्म है। असल सागना राजगांत ला संप्रदाय भंजे वाली संप्रदाय। भाइयों बहनों तुमच्यातल्या किती बाया मेलेल्या नवऱ्याच्या जिवंत सरणावर जळाल्या ऐकलं असेल तुम्ही कधी का नाही बायांनो हे ऐकलंय नवरा मेल्यावर बाईला त्याच्या बायकोला हिरवी साडी चोळी नेसून त्या नवऱ्याच्या ने प्रेताच्या सरणावर झोकून देऊन जाळायचे ती मोठ्याने ओरडायची अरे मला जगू द्या तिचा आवाज येऊ नये म्हणून आरती भोवती तिच्या ढोल ताशे नगारे सणा चौघडा वाजवायचे आणि तिला जिवंत जाळायचे मगाशी बोललो ना दारातल्या पुत्र्याला इथला धर्म खंडोबा म्हणून पुजायचा हो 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 हो। यालाच मनुवाद्यांचा धर्म म्हणतात दारातल्या कुत्र्याला खंडोबा म्हणून फुजायचे महादेवाचा नंदी म्हणून बैलाला ओवाळायचे तेहतीस कोटी देवांची आई म्हणून गाईची आरती करायचे आणि त्याच वेळेला एखादं हाडा मासाच माणूस केवळ माझ्या बहिणींनो स्त्री म्हणून किंवा अस्पृश्य म्हणून दारात आला असेल तर त्याला लात मारून हुसकून द्यायचे तेव्हा हृदय कळवळ ते संतान आर्या अरे अरे कसला हा धर्म धर्म म्हणजे मानवतेचं कल्याण करणारा आणि तो आणि त्याचे शास्त्र समाजाचं अनहित करत असेल तर धर्महिताच्या जनहिताच्या आड येणाऱ्या कोणत्याही धार्मिक सामाजिक आध्यात्मिक संघटनेशी कणखरपणे संघर्ष करणारी शक्ती वारकरी संप्रदायाच्या रूपानं निर्माण लाखांचा जनसमुदाय पंढरपुराला जातो संत पेठेत जातो पण आहे माझ्या बहिणींनो पण एक गोष्ट आमची चुकते आम्हाला जी आनंद भक्ती शिकवली ना संतांनी नेनती काही टाना टोना बोला सगळे नीनती काही टाना ना टोना नाम तानाटोनामस्मरणा वाचवनीमस्मरणा संतांनी हे यज्ञ होम हवड हे शेतकऱ्यांना तुमच्या नुकसानीच आहे का ग माझ्या मावशांनो एवढे होळगे जाळायचे एवढे कुळे जाळायचे त्यामात जा मी विचारलं तुम्ही पाच पाच पायल्या गहू वमा जाळले आणि मग बाहन मंत्र म्हणायला ऐक तो काय म्हणतो तुमच्या मेलेल्या नातेवाईकांना स्वर्गातल्या नातेवाईकांना पेटलेले गहू आहे ना त्याच्या धुळ्यातून नैवेद्य जातो डोळ्याला पाणी लावा हाताला हात लावा डोळ्यात पाणी घाला नाकात मोठ घाला या घाणेतून या नरकवासातून कर्मकांडातून मुक्त करण्यासाठी संतांनी आम्हाला फक्त भगवंताच्या नामाजवळ आणलं नामगाऊ नामगाऊ नाम, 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 नाम ध्याऊ ઉ જાઉ નામ ગાઉ નામ

टाळदिंडी मृदंगाच्या गजरघोषामध्ये आपण पंढरपूरला चाललेलो आहोत श्यामसुंदर महाराज सोन्नर आणि तुम्ही सगळे सुशिक्षित सुशिक्षित लोक साक्षर लोक की तुम्हाला तुकोबाचा गाथा कळेल तुम्हाला तुकारामांचा गाथा कळाल्यावर मगाशी म्हणाल्याप्रमाणे राजवैभवने की बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते संविधान म्हणजे तुकोबराचा दुसरा गाथा आहे असं म्हटलं तरी वावग ठरलं छत्रपती शिवाजी महाराज तुकोबराच्या गाथा जगले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुकोबराच्या गाथ्याची वचनं जी आहे ती सामाजिक समतेची आहे स्त्रियांच्या सुखाची आहेत जगाच्या स्वास्थ्याची आहेत आणि म्हणून आम्ही सगळे सुखी व्हावं असं वाटत असेल तर पंढरीला जाताना आमच्यातल्या अंधश्रद्धा दूर व्हाव्यात आम्ही डॉक्टर बाबासाहेबांसारखा सावित्रीबाई फुल्यांसारखी महात्मा ज्योतिराव फुल्यांसारखं तुकाराम महाराजांसारखं एखादं पुत्ररत्न किंवा कन्या रत्न आमच्या घरात निर्माण झालं पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला नुसत्या दगडा धोंड्यांच्या देवांच्या पाया पडून जमणार नाही बायांनो महिलांनो तुम्हाला तुमच्या मुलीला शाळेत घालावं लागेल या सगळ्या शिकलेल्या पुरी आणि पोर आहेत तसं उद्या येताना आणखी चार दहा वर्षांनी तुम्ही जेव्हा पंढरीला पायी याल तेव्हा तुमची बारावीची नाथ तेरावीची नात इंजिनिअरिंग करणारी नात मागे मी सांगितलं संविधानाच्या मागे गेल्या त्या प्रांतानी कलेक्टर झाल्या आणि त्या टिंबटिंबच्या मागे गेल्या त्या टिंबटिंब झाल्या म्हणून टिंबटिंब होऊ नये असं वाटत असेल तर तुमच्या मुलींना शाळेत घाला आज या समता विद्यालयामध्ये महात्मा फुल्यांच्या वाड्यामध्ये मला बोलण्याची संधी सोन्नर महाराजांनी दिली हे श्याम आणि सुंदर आहे श्याम आणि सुंदर श्याम म्हणजे संध्याकाळ संध्याकाळ म्हणजे कामावून कधी सुट्टा वायानो सूर्य का उगवल्यावर मावळल्यावर मग दिवस विसाव्याची वेळ कोणती आहे श्याम आहे ऐक नाही आणि विसाव्याची वेळ श्याम असल्यामुळे ती सुंदर आमच्यासाठी श्याम सुंदर महाराज म्हणजे एक सोनं आहे कारण एवढं मोठं त्यांनी के धाडस केलं की या सोहळ्यामध्ये ऐंशी टक्के लोक कर्मकांडी आहेत बोआबाजी करणारे आहेत दोन तासाचं रामायण सांगून दहा दहा लाख रुपये कमवून माड्याच्या माड्या तासाच्या माझ्या बहिणी कापूस कापूस वेचून मेल्या आणि आम्ही दोन तासात पन्नास लाखाच्या गोडीत आणि म्हणून हा सुद्धा तुम्हाला नजर कधी येईल माझ्या सावित्रीबाईंसारख्या अरे तुम्हाला सरस्वती माहिती आहे ती सरस्वती तुम्ही कधी पाहिली का तुमची आई होती का मावशी होती का कोण होती तर तुमच्या बापाची बहीण होती काय अरे ती नव्हतीच कोणी काल्पनिक देव आहे ते सगळे खरा देव असेल की मुलींना शाळेत पाठवल्याशिवाय मुली उंच होणार नाही असं जिने पहिलं सांगितलं त्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले शेवटची ओळी म्हणतो आणि माझं छोटस कीर्तन संपवतो कारण आपल्याला राजाभाऊन ऐकायचंय चोपदारांना तर मी शहाऐंशी साली सावित्रीबाईंचं आख्यान लिहिलंय सखी ला बोलली ई सखी ला बोलली कथा नवलाची वर्तली ज्योतिबा फुल्यांची सावित्री मास्तरी नस

मराठवाड्यातले लोक काय खात काय म्हणतात आपण जसं मोडू आम्ही कसले येवड तो खात्याला गडवून एकदे पडत सगळ्या जण या जिला येत तसं तिने तोंड झाला मला बरं वाटतं माझं सगळ्याला लईट निचकून बसली नाही ना की बाई माझ्या डोक्यात हाय ते पण जातून म्हणून आपली डोळ्या मानून झाला बरं

सोडली स्कुंदने सोडली मांडवनी पूजा विद्येची शिक्षणाची ज्ञानवान झाली ज्ञानवान ज्ञानवान झाली ज्ञानवान झाली ज्ञानवान झाली ज्ञानवान झाली ज्ञानवान झाली ज्ञानवान झाली म्हणून शिकायला लाजू नको गडवानी वागू नको गडानी राहून बाई गटुळ करू नको ग नाही भागू कुठे उठला देव दिसला का देव दिसला का पडल्याच पाय पण एखादं पुस्तक बघितल्यावर दोन अक्षर वाचता नाही का शिकली नाही ती नागून भागू ज्ञान कस तिच्याकडं मागू तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू लाव ग लाव ज्ञानाचं कुफू कपाळी लाव घे ग घे पाटी न दप्तर हातात घे धरु नकामा दरा लागते मी मा तो माग शी शी हो सचिन माळी तुमचा मुलगा दहावीला सहावीला आहे ना वाल्यामध्येच मला वाटत होतं की सचिन माळींशी आणि शीतलशी बोलावं ते गडबड योग नाही आला तुम्हीच घडून आणली होती देखेट पण आज ज्यांना आपण यूट्यूबवर ऐकतो धर्माच्या गाण त्यांना लाथाड ताकद तिच्या शब्दात आहे की शीतलसाठी कठीण म्हणल्यार विशाल रुक्माई जरूर पण आम्ही त्यांना नमस्कार धरूण नक्कमा दरडा गडला का त्यानी तुम हमा देऊ अहो धरू नकामा दरडा गडला ग त्याने तुम हमा एवढा विचार डोक्यात साठवा हो आपल्या अरे विशाल काय म्हणतो हर्षल हर्षल आपल्या या दोघांनी आंतर आंतरधर्मीय लग्न केलं विशाल पोखरकर आणि काय केलं तुला अर्जुन तामोळी म्हणजे मुसलमान मुलीशी लग्न करणारा मराठी मुलगा पाहिला धर्म जाती मोडल्या पाहिजेत त्या नुसत्या बोलून जमणार नाही त्या आचरणामध्ये आणले पाहिजेत चार दोन मुसलमानाची पोरं ठिल्लर टार्गेट असतील चार दोन हिंदूंची टावर टार्गेट पोरं असतील त्यांचं मनावर घेता त्या जागतिक सुखाचा प्रयत्न करून आपण सर्वांशी निर्भय राहिलं पाहिजे हे सुद्धा मला वाटतं <laughs> करुणागत तुम <laughs> वा, तुम्हा एवढा विचार डोक्यात साठवा आणि तुमच्या बायानं तुमच्या बाळाला शाळेत

ತುಮ ಬ ಶಾಳ एक सोळा वर्षाच्या कोराण नऊ हजार तिसरा अध्याय कधी वाचण्याचा वाचा प्रजापती या श्लोकाचे विवेचन करताना ज्ञानेश्वर महाराज लिहितात तुम्ही व्रते नियम न करावे शरीराते न पिढावे दुरी कोठेची ना जावे तीर्थाशी गा पंढरपूरला जे चालू आहे ना आपण ते तीर्थ म्हणून नाही चालू आपण चालू संत मेळाव्यासाठी विद्यापीठ आहे पंढरपूर विद्यापीठ आहे तिथे संत होतील संतांची म्हणून मेळाव्याची म्हणतात तुम्ही नियमन करावे शरीरातील गुरी कोठे कि ना जावे तीर्ता शिगा देव देवतांतरा न भजावे हे सर्वता काही न करावे परी स्वधर्म यज्ञी यजावे अनाया स्वधर्म म्हणजे कर्तव्य तू कर्तव्य यज्ञाचं पालन करा नका करू होम हवन कारे दारी दारित म्हणून यज्ञ याग होम हवन बाबा भुवा अंधश्रद्धा सोडून द्या मंत्र तंत्र माळा जप तप अनुष्ठान व्यर्थ कास या करणे करायचं असेल एकच करा पंढरीनाथ महाराज गीत जगनाथ भगवान गी